श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. उद्या आहे नवरात्रीचा आठवा दिवस, घटाची आठवी माळ. उद्या आहे माता महागौरीची पूजा करण्याचा दिवस. जर तुमची इच्छा आहे तुम्हाला मनशांती मिळावी, तुमच्या घरामध्ये शांती असावी, सोबतच तुमच्या मागच्या जन्मीचे जे काही वाईट कर्म आहेत त्यामुळे तुम्हाला या जन्मामध्ये त्रास होत आहे, तुमची कामं होत नाही, तर तुम्हाला माता गौरीची जो मी आज उपाय सांगणार आहे माता गौरीच्या रिलेटेड, तो तुम्ही नक्की करा. तुमच्या आयुष्यामध्ये थांबलेली कामे सगळी पूर्ण होतील, तुमची अडकलेली कामे पूर्ण होतील, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. आजच्या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे एक नारळ. एक नारळ घ्यायचा आहे, श्रीफळ घ्यायचं आहे, ते तुम्हाला मंदिरासमोर ठेवायचं आहे. त्याला एक लाल टिळा लावायचा आहे, कुंकवाचा टिळा लावून तो नारळ तुम्हाला मंदिराजवळ ठेवायचा आहे. आणि त्याच्या बाजूला तुम्हाला एक तुपाचा दिवासुद्धा लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या ज्या त्या तुपाच्या दिव्यामध्ये तुम्हाला 2 फुलवाल्या लवंगा टाकायच्या आहेत आणि त्याच्यासोबतच तुम्हाला त्याच्यामध्ये एक वेलची टाकायची आहे आणि थोड्याशा अक्षता टाकायच्या आहेत. हा दिवा तुम्हाला तिथे दिवसभर जेवढं त्याच्यामध्ये तेल आहे तोपर्यंत तो जळून द्यायचा आहे. त्यानंतर एक कागद घ्यायचा आहे. व्हाईट कागदावरती जे काही तुमच्या मनामधले प्रॉब्लेम्स आहेत, जे काही तुमच्यामध्ये भीती आहे, जे काही तुमचे टेन्शन्स आहेत, ते सगळे त्या कागदावर लिहायचे आहेत. जर तुम्हाला लिहायची इच्छा होत नाही आहे, लिहावंसं वाटत नाही, तर तो कागद तुम्ही आपल्या हृदयाशी हे करायचा आहे, हृदयाजवळ ठेवायचा आहे, हृदयाजवळ पकडायचा आहे आणि बोलायचं आहे की जे काही माझ्या आयुष्यातली निगेटिव्हिटी आहे, जे काही मला खूप खूप कोणत्या गोष्टीची भीती वाटत आहे, कोणते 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 वाईट विचार माझ्यामध्ये मनामध्ये आहेत, ते सगळे विचार, त्या सगळ्या माझ्या चुकीच्या गोष्टी ज्या आहेत, माझ्यामध्ये ज्या चुकीच्या गोष्टी आहेत, ज्या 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 गोष्टींचा मला त्रास होतो, त्या सगळ्या गोष्टी या ह्याच्यामध्ये समाविष्ट झालेल्या आहेत या कागदामध्ये. या आत्तापर्यंत ज्या ज्या मी काही चुका केल्या आहेत त्या निगेटिव्ह गोष्टी माझ्या या सगळ्या कागदामध्ये जमा झाल्या आहेत. मला काही शारीरिक व्याधी आहेत, माझं काही दुखणं आहे, ते सुद्धा ह्या कागदामध्ये समाविष्ट झालेले आहे, असा विचार करायचा आहे आणि तो कागद चुरगळायचा आहे. तो चुरगळल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर एक भांडं घ्यायचं आहे, घरातलाच ग्लास घ्या, वाटी घ्या, काही घ्या. त्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे. पाणी घेतल्यानंतर त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि घरातलं जे आपण वापरतो ते मीठ तुम्ही टाकू शकता आणि तुरटीचा एक तुकडा टाकायचा आहे. तुरटीचा तुकडा टाकल्यानंतर तो कागद तुम्हाला त्या ग्लासामध्ये चुरगळून टाकायचा आहे आणि तो ग्लास तुम्हाला कुठेही घरामध्ये ठेवायचा आहे 24 तासासाठी. म्हणजे सकाळी जर तुम्ही हा उपाय केला तर संध्याकाळपर्यंत हा ग्लास तुम्हाला तिथेच ठेवायचा आहे किंवा दुसऱ्या दिवसा सकाळीपर्यंतसुद्धा तो ग्लास एकाच ठिकाणी तुम्हाला ठेवायचा आहे.
त्यानंतर काय करायचं आहे, तर त्या जो दिवा लावलेला आहे त्या दिवा विझल्यानंतर त्या जो नारळ आपण ठेवलेला आहे देवासमोर त्या नारळाला तुम्ही दिव्याची काजळी थोडीशी लावायची आहे आणि नंतर तो नारळ फोडायचा आहे. तो फोडून झाल्यानंतर फोडलेला नारळ आपण प्रसाद म्हणून घरामध्ये खायचा आहे. जर एका वेळेस जर तो नारळ नाही संपला तर फ्रीजमध्ये ठेवून आपण दुसऱ्या दिवशी तो खाण्यासाठी वापरू शकतो. नारळ फोडण्याआधी मात्र देवासमोर प्रार्थना करायची आहे की आतापर्यंत जे माझे काही चुकीचे कर्म असतील, माझ्याकडून काही चुका झाल्या असतील त्याबद्दल मला क्षमा करा आणि देवीची मला माझ्याकडून कोणाचं मन दुखावलं गेलं असेल, कोणाला प्रॉब्लेम झाला असेल, कोणाला त्रास माझ्याकडून चुकून झाला असेल तर त्याबद्दल मी सगळ्यांची क्षमा मागते किंवा मागतो असा देवीला प्रार्थना करायची आहे. आणि ओम महागौरय नमः असा मंत्र आपण बोलायचा आहे. 10 वेळा, 21 वेळा बोला किंवा 51 वेळा बोला किंवा 7 वेळा बोला, 11 वेळा बोला, जेवढी तुमची इच्छा आहे तेवढा तुम्ही मंत्र बोलू शकता. किंवा जर तुम्हाला यूट्यूबवर कुठेही देवीचा मंत्र मिळाला तर तुम्ही तो लावून ठेवू शकता. आणि हे झाल्यानंतर मग नारळ तुम्हाला फोडायचा आहे. आता जो ग्लास ठेवलेला आहे त्या ग्लासामधलं जे पाणी आणि कागद आहे तो तुम्हाला कुठे बाहेर फेकून द्यायचा आहे किंवा तुमच्या बेसिनमध्ये तुम्हाला ते फ्लश करायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी म्हणजे 9व्या दिवशी हा तुम्हाला उपाय करायचा आहे. 24 तास तो ग्लास ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी 9व्या दिवशी ते पाणी तुम्हाला फ्लश करायचं आहे. त्यानंतर एका ग्लासामध्ये 9व्या दिवशीच तुम्हाला एका ग्लासामध्ये थोडंसं पाणी घेऊन त्यामध्ये कापूर टाकून ते पाणी तुम्हाला सगळ्या घरामध्ये शिंपडायचं आहे. या उपायामुळे तुमच्या घरातली निगेटिव्हिटी नक्की दूर होईल. तुमच्या मनामधल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. तुमच्या मनातली कोणत्याही गोष्टीची भीती आहे, कॉन्फिडन्स कमी होत आहे, कोणत्याही गोष्टीमुळे तुम्हाला जर त्रास होत असेल तर तो नक्कीच 100% निघून जाईल. ह्या छोट्या छोट्या उपायांसोबतच पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये जर कुठेही तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.